नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांची उमेदवारी निश्चित. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सुरू असताना सर्वांचं लक्ष वेधून घेणारा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक दोन. या प्रभागातून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतल्यानं या प्रभागातील निवडणुकीची रंगत आणखी वाढली आहे. डॉक्टर संजय बंग हे नाव Digras शहरासाठी नवीन नाही. वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट सेवा देत त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केले. लोकसेवेचा ध्यास घेत त्यांनी आरोग्य क्षेत्रात अनेक गरजूंना मदत केली, तसेच समाजात आरोग्य जागरूकतेचे कार्य केले. त्यानंतर शिक्षण क्षेत्राकडे वळत त्यांनी Digras शहरात दर्जेदार शिक्षणाची मोहीम राबवली. त्यांच्या शैक्षणिक संस्थेतून शिकलेले विद्यार्थी आज देशभरातील प्रतिष्ठित पदांवर कार्यरत आहेत. डॉक्टर, अभियंते, I I T व यू पी एस सी परीक्षेत यश मिळवणारे अधिकारी हे त्यांच्या कार्याचे साक्षीदार आहेत. राजकारणाचे संस्कार त्यांना त्यांच्या वडील माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांच्याकडून मिळालाय. बालपणापासूनच लोकसेवा आणि विकासाचा आदर्श त्यांनी घरापासूनच घेतलाय. आता या परंपरेला पुढे नेत प्रभाग क्रमांक दोनचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार डॉक्टर बंग यांनी केलाय. प्रभाग क्रमांक दोन हा Digras शहरातील शिक्षण, संस्कृती आणि नवविकास यांसाठी ओळखला जातो. डॉक्टर बंग यांनी या प्रभागासाठी स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर, उत्तम आरोग्य सेवा, आधुनिक शिक्षण सुविधा आणि नवउद्योग संधी निर्माण करण्याचं विजन समोर ठेवलं आहे. अलीकडेच त्यांनी राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना उमेदवार म्हणून त्यांची दावेदारी जवळपास निश्चित असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील ही निवडणूक विकास, शिक्षण आणि नव्या नेतृत्वाच्या मुद्द्यावर रंगणार असून ती दिग्रसकरांसाठी विशेष आकर्षणाचं केंद्र ठरणार हे निश्चित आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.